शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
योद्धा मनोज जरांगे पाटील, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या ऐतिहासिक अभूतपूर्व यशाला आज खरं म्हणजे 40 वर्षानंतर यश आलेलं आहे. 40 वर्षापूर्वी कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी आरक्षणासाठी सुरू केलेली लढाई, मेटे साहेबाचं बलिदान असेल, अण्णासाहेब पाटलाचं बलिदान असेल, देवीदास पाटलाचं बलिदान असेल किंवा 150 पावल्यांचं बलिदान असेल, या बलिदानातून आज त्यांच्या रक्ताच्या अभिषेकातून मराठ्यांना हे आरक्षण मिळालेलं आहे. खरं म्हणजे मराठ्यांना आरक्षण मिळाल्याबरोबर सर्व मराठ्यांचे प्रश्न सुटतील असं बी नाही आहे, परंतु मरगळलेले तरुण, आज खचलेले शेतकरी, आई वडील जे खचून गेले होते की आपल्या मुलांना शिकवल्यानंतर देखील त्यांना नोकरी लागत नाही आहे, पोटाला चिमटा घेऊन शिकवायचं आणि त्यांना मन वाटेल त्या कॉलेजमध्ये न जाता पैसे नसल्यामुळे भरण्यासाठी जे खचलेले होते त्यांना एक कुठेतरी आत्मउभारी देण्यासाठी आणि नवा महाराष्ट्र परत एकदा उभा करण्यासाठी या महाराष्ट्रातले 12 बलुतेदाराने 18 पगड जातीचे तसेच मुस्लिम समाजाची मंडळी देखील मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून या लढाईमध्ये सोबत होती आणि त्याला आज हे यश आलेलं आहे. या अर्थानं आज परत एकदा नवा महाराष्ट्र उभा करण्यासाठी आपण सर्वांनी सज्ज झालं पाहिजे. मराठा जगला तर महाराष्ट्र टिकेल आणि महाराष्ट्र टिकला तर देश टिकेल. या माध्यमातून ही सर्व मंडळी सोबत राहिलेली आहे. परत एकदा नवा जागर सुरू झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये नवी पहाट उजाडलेली आहे. मराठा सक्षम आणि अत्यंत ताकदपूर्ण बनवण्यासाठी हे आरक्षणाची गरज लागणार आहे आणि ते आरक्षण माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्यांनी दिलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
मराठा संघर्ष विजयी योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांनी जो हा विजय मिळवून जगाला एक नवीन संदेश दिलेला आहे, एक नवीन असा इतिहास घडला. सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती ज्याच्याजवळ पैसा नाही, ज्याच्याजवळ मनुष्यबळ नाही, ज्याच्याजवळ धनबळ नाही, ज्याच्याजवळ सत्तेचं बळ नाही, परंतु ज्याच्याजवळ नियतीचं बळ आहे, समाजाची विश्वास अर्हता जिंकून जर नियतीने सत्याने जर संघर्ष करत राहिलं तर सर्वात पाठीमागे असलेल्या सामान्य कुटुंबातला व्यक्तीसुद्धा जगाच्या पातळीवर विजयाचा पट घेऊन येऊ शकतो. हा इतिहास घडवला तो मनोज जरांगे पाटील यांनी. तर आपण या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचा इतिहास घडवू शकतो हा विश्वास प्रत्येक मराठा व्यक्तीच्या मनामध्ये आज निश्चित झाला. हा आमचा सर्वात मोठा विजय आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, एक मराठा.
जय भवानी, एक मराठा, एक मराठा.
सर्वप्रथम या देशातील सर्व मराठा बांधवांना आजचा या ऐतिहासिक दिनानिमित्त या मिळालेल्या आरक्षणाबद्दल खूप खूप शुभेच्छा आणि या आरक्षणाला, आरक्षण ज्याच्यामुळे शक्य झालं असे आपल्या महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातील जे जरांगे पाटील आहेत त्यांच्यामुळे आरक्षण सक्सेस झालं आणि त्यांना सर्वप्रथम मी त्यांचा खूप आभारी आहे. सर्व मराठी बांधव त्यांचे आभारी आहेत आणि सर्वप्रथम त्यांना आमच्याकडून शुभेच्छा. आणि ज्यांनी मराठा समाजाला आरक्षण देतो म्हणून आपल्याला माहीत असेल, 24/10/2023 रोजी दसरा मेळाव्यात त्यांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेतली होती आणि त्या ठिकाणी त्या शपथ घेतेवेळी त्या ठिकाणी मी त्या घटनेचा साक्षीदार आहे आणि त्यांनी सांगितलं होतं की मी मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत शांत बसणार नाही आणि छत्रपती शिवरायाला साक्षी ठेवून मी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देईल, असे महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब त्यांनी त्यांचा शब्दही पूर्ण केला आहे. म्हणून त्यांचाही खूप खूप आभार, अभिनंदन आणि मराठा समाजाच्या वतीने धन्यवाद. आणि परभणी जिल्ह्यातील जे मराठा बांधव आहेत, जसे आमचे ज्येष्ठ सुभाषदादा जावळे असतील, आमचे घाडगावकर महाराज आहेत, हरिभक्त परायण, सर्व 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 वर्गातील सर्व मराठा समाज या प्रक्रियेमध्ये सक्रिय सहभागी झाला आणि आमचे अर्ध्यापेक्षा जास्त आमचे बंधू सगळे मुंबईला गेलेले आहेत. आमच्यापैकी आम्ही बरेच जण आम्ही त्या यात्रेमध्ये सहभागी, काही कारणानिमित्त कोणी वापस आलं, परंतु तेही या ठिकाणी आल्यावर आम्ही मोठ्या स्वरूपात एक जल्लोष आम्ही या ठिकाणी साजरा करणार आहोत आणि या माध्यमातून मराठा समाजाच्या सर्व बांधवांना उज्ज्वल भविष्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझा जय शिवराय. जे आज 70 वर्षापासून जे मराठा समाज जे लढाई लढत होते, आज सर्वांना खरं तर जरांगे पाटलांनी व सर्व सर्व मराठा समाज जे एकत्र येऊन सर्वांनी जो लढा दिला, त्याचा आज खरं तर भरपूर यश मिळालेलं आहे. आज असा ऐतिहासिक निर्णय व माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो जरांगे पाटलांच्या उपोषणाला सगळे मराठा समाज जे एकत्र आले, हे सगळं पाहून, कारण लोक म्हणायचे मराठा कधी एकत्र येत नाही, मराठा हे खेकड्यासारखे, एक पुढे गेलं तर ते दुसऱ्याला मागे वळतं. मात्र आमचा सरसेनापती इतका इमानदार आहे, त्यांच्यामुळे आज हे सगळं मराठा समाज जो झोपलेला होता तो पूर्ण जागी झालेला आहे आणि सर्वांनी एकत्र येऊन हे दाखवून दिलेलं आहे की मराठा समाजही एकदा उठला, पेटून उठला की तो कधीच मागे येणार नाही आणि सर्वांनी एकत्र येऊन जे भरघोस यश मिळालेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जे जरांगे पाटलांचे जे जे आपले नियम अटी होत्या ते सगळं मान्य करून जे त्यांना विजय दिलेला आहे, त्या विजयाचा मी सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन करते आणि माझ्या मराठा सर्व बांधवांना
बऱ्याच वर्षापासून प्रलंबित राहिलेला मराठा समाजाचा आरक्षणाचा जो प्रश्न होता, तो आज या शुभदिनी त्या युती सरकारमध्ये माननीय शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि माननीय अजितदादा पवारसाहेब या सगळ्या मिळून एक मराठा समाजासाठी चांगला निर्णय.
जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
27 जानेवारी हा अत्यंत सुवर्ण अक्षराचा असा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील यांचं जे उपोषण होतं त्या लढ्याला आज खरं यश आलं आहे, म्हणून आम्ही सगळे जरांगे पाटील यांच्या सोबत आहोत. एक मराठा,
लाख मराठा. आज 27 जानेवारी मराठा समाजाच्या या 40 वर्षापासून चाललेल्या अविरत या लढ्याला आज एक रूप येऊन आज मराठा समाजासाठी सगळ्यात आनंदाचा दिवस आज झालेला आहे. आज मराठा आरक्षणाचा अध्यादेश या महाराष्ट्र सरकारनं, या महाविकास आघाडी सरकारनं काढलेला आहे. त्याबद्दल आम्ही या सगळ्या महाविकास आघाडी सरकारचं आभार व्यक्त करतो. सर्व मराठा समाजाच्या वतीनं, महायुती सरकारच्या वतीनं सर्वांचे आभार व्यक्त करतो या महायुती सरकारचं. आणि पाटलांचा जो हा लढा आहे तो यशस्वी झाला. जरांगे पाटलांचे खरंच मराठा समाजासाठी आज आमचे जरांगे पाटील हे देव आहेत आणि या समाजासाठी, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी, शिक्षणासाठी आता जो जरांगे पाटलांनी जो लढा उभा केला आहे त्याबद्दल समाज त्यांचा आयुष्यभर ऋणी राहील, कायमचा ऋणी राहील आणि इथून पुढेही समाज जरांगे पाटलांच्या पाठीशी राहील.
आज 27 जानेवारी 2024 हा दिवस मराठा समाजासाठी सुवर्ण अक्षरात लिहिला जाणार आहे. पण त्या अगोदर जो 70 वर्षाचा बॅकलॉग होता तो मनोज जरांगे पाटील यांच्या रूपानं किंवा यांच्या लढ्यानं, यांच्या सर्व जो रॅली काढली, उपोषण केलं, या सर्व गोष्टीमुळं आज जो मराठा आरक्षणाला आरक्षण भेटलेलं आहे त्याबद्दल आम्ही महायुती सरकारचे, विशेषतः जरांगे पाटलांचे मनस्वी आभार मानतो. या व्यतिरिक्त आम्हाला या लढ्यासाठी, या रॅल्यासाठी, या उपोषणासाठी मराठा व्यतिरिक्त अदर जे आता जसं मुस्लिम लोकांनी 1617 पगड जातींनी जो एकवटीनं आम्हाला जो सोबत दिली किंवा साथ दिली त्याबद्दल त्यांचे विशेष आभार.